नंदुरबार तालुक्यात काल 2 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेपासून वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे गंगापूर गाव शिवारात शेती पिकाचं आणि घरांचं मोठं नुकसान झालं आहे. खास करून कांदा पिकाचं मोठं नुकसान या गारपिटीमुळे झालं आहे. तर काढणीला आलेला मका वादळी वाऱ्यामुळे आणि गारपिटीच्या मारेमुळे जमीनदोस्त झाला आहे. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून शासनानं शेतकऱ्याला लवकरात लवकर भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी आज 3 एप्रिल रोजी सकाळी 11च्या सुमारास नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी केली आहे. गंगापूर गावातील काही घरांचं वादळी वाऱ्यामुळे छत देखील उडालं आहे, तर त्याचा देखील पंचनामा करून झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
काशीनाथ आयरे, गंगापूर गावाचे नाव. माझे कांद्याचं सगळे नुकसान झालेले आहे, म्हणून सरकारने थोडंफार भरपाईचे पैसे द्या. 1 एकरचं नुकसान झालेलं आहे. 70-80 हजारचा माल झाला होता, पण आता गेले 1 रुपये पण नाही येणार आहे. आता 8-10 दिवसात किंवा 15 दिवसात कांदा झालेला होता, पण आता गेले, आता वाया काय करावं समजत नाही.
माझे नाव बकाराम जेजाराम बागुल, गंगापूरचे रहिवासी मी. आमच्या गावात काल संध्याकाळी 5 वाजता अतिवृष्टी झाल्यामुळे, चक्रीवादळ सहित झाल्यामुळे जे आमच्या गावाचे नुकसान झालेले आहे. ते घराचे पत्तर वगैरे सर्व उडून गेलेले आहेत. तर लोक हे बाहेर ओट्यावरती आलेले आहेत. त्यांचं शासनाने काही प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे त्यांची भरपाई करून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे शासनाला.
काय काय?
कांदा, मका हे पूर्ण नुकसान झालेले आहे गारपीटमुळे. ते शासनाने हे तेवढी भरपाई करून द्यावी ही माझी नम्र विनंती.